श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 114. बोधवचने काळजी. 1 नंबर. ज्याप्रमाणे एखादे विष रक्तात मिसळावे त्याप्रमाणे काळजी आपल्या अंगात भिनली आहे. त्याला वरून औषध लावले तर उपयोग होत नाही. त्यासाठी भगवंताच्या अनुसंधानाचे इंजेक्शनच पाहिजे. 2. आपली काळजी का सुटत नाही या प्रश्नाचे उत्तर अगदी सोपे आहे. काळजीने आपल्याला धरण्याऐवजी आपणच काळजीला घट्ट धरून ठेवतो, मग ती सुटणार कशी? 3. काळजी सोडायची म्हटले तर आजच सुटेल, नाहीतर ती केव्हाच सुटणार नाही. 4. काळजी ही शक्ती मोठी विलक्षण आहे. एका माणसाला मुलाच्या लग्नाची काळजी होती. काही दिवसांनी ते झाले. मग सून चांगली वागत नाही म्हणून काळजी लागली. पुढे तिला मूल होईना म्हणून त्याला काळजी लागली. काही दिवसांनी तिला मूल झाले, पण त्या मुलाला फीट येऊ लागली म्हणून त्याला काळजी लागली. शेवटी आणखी काही दिवसांनी मुलाची फीट बरी झाली आणि म्हाताऱ्यालाच फीट येऊ लागली. काळजी करता करताच तो मरून गेला. 5. काळजीला कारण असे नाहीच, मग ते नाहीसे कसे करायचे? ते नाही म्हणावे की मग काळजी नाहीच. 6. जे दुर्गुण भगवंताचा विसर पाडायला कारण होतात त्या सर्वांचा संग्रह म्हणजेच काळजी होय. 7. काळजी ही आपल्याला भगवंतापासून खेचून काळाच्या स्वाधीन करते. आपण काळाच्या स्वाधीन झालो की आपली बुद्धी भ्रष्ट होते. 8. देहबुद्धी आहे तोवर, म्हणजे मी देही आहे ही भावना आहे तोपर्यंत काळजी राहणारच. 9. काळजीचे मूळ माझेपणात आणि कर्तेपणात आहे आणि खुद्द कर्तेपणाचे मूळ भगवंताच्या विस्मरणात आहे. 10. व्यवहारी माणसे मोठी हुशार असतात. भगवंताला साक्षी ठेवून ते काळजी करतात. हा तर त्याच्याही पेक्षा मोठा गुन्हा आहे. 11. काळजी हा फार मोठा रोग आहे. पोटात रोग वाढला आणि त्यानेच पोट भरले की रोग्याला अन्न जात नाही. त्याचप्रमाणे ज्याला काळजी फार त्याच्या हृदयात आनंद आत जाऊ शकत नाही. 12. काळजी लागणे स्वाभाविक आहे ही कल्पना आधी घालवा. 13. जी गोष्ट घडवून आणणे आपल्या हातात नाही तिच्याबद्दल आपल्याला काळजी का लागावी? ती लागू नये. 14. या काळजीचे आईबाप तरी कोण? देहबुद्धीमुळे आपल्याला काळजी लागते. देहबुद्धी म्हणजे वासना. वासना आणि अहंकार हे काळजीचे आईबाप आहेत. अशा और स्वभावाचे आईबाप असल्यावर पोर असे विचित्र असायचेच. 15. भगवंताचे स्मरण करीत गेल्याने आईचा आणि मुलीचा मृत्यू बरोबर घडून येतो. वासना आणि काळजी दोघीजणी एकदम मरतात.
16. काळजी ही आपल्या काळजापर्यंत म्हणजे हृदयापर्यंत असते नव्हे, ती आपल्या काळजापाशीच असते. 17. आपण आपल्याबद्दल काळजी करतो याचे कारण असे की आपण आपल्यापेक्षा जास्त दुःखी असलेल्या माणसांकडे पाहत नाही. 18. सर्व रोगांना एक अगदी घरगुती रामबाण औषध गुणकारी आहे, ते म्हणजे कशाचीही काळजी करू नये. 19. उद्याच्या काळजीने आजची भाकरी आपल्याला गोड लागत नाही. 20. काळजी ही वाळवीसारखी आहे. काही खात असताना जर ती दिसत नाही, पण कपडा किंवा पुस्तक खाल्ल्यावर मात्र ती दिसते. त्याचप्रमाणे आपली निष्ठा कमी करीत असताना काळजी ही दिसत नाही, परंतु नंतर मात्र ती दिसते. 21. काळजी न करता प्रयत्न होणार नाही असे नाही, उलट तो दुप्पट प्रयत्न करील, पण जे फळ येईल ते भगवंताच्या इच्छेने आले या भावनेने तो समाधान मानील, तसे तुम्ही शिका. 22. आपले कसे होते ते नीट पाहावे. कर्माच्या सुरुवातीला काळजी लागते. कर्म करीत असताना काय होते कोणास ठाऊक, म्हणून काळजी लागते. आणि कर्म झाल्यावर शेवटी अरे हेच का फळ मिळाले म्हणून काळजी लागते. याप्रमाणे मनुष्याला सुख समाधान केव्हाच मिळत नाही. 23. एक म्हणतो की मला लोकांच्या देण्याची काळजी आहे, दुसरा म्हणतो की मला लोकांकडून माझे येणे येण्याची काळजी आहे, तिसरा म्हणतो की मला माझ्या मुलाबाळांची काळजी आहे. या सर्व काळजीच्या घोटाळ्यामध्ये आपली स्वतःची काळजी कोणालाच नाही. काळजी द्वैतातून निर्माण झाली आहे, म्हणून माझी काळजी मला करता येणारच नाही. 24. काळजी ही आपल्याला भगवंतापासून दूर करते. 25. काळजीमुळे मानसिक आणि शारीरिक त्रास होतो. 26. ज्याने भगवंत आपलासा करून घेतला त्याला काळजी नाही. 27. दिवाळीमध्ये सुखाचे जे असेल ते आपण आज करतो आणि दुःखाचे जे असेल ते उद्यावर टाकतो. याचा अर्थ असा की आपली काळजी नाहीशी झालेली नसून आजचा दिवस आपण चांगला म्हणजे काळजी विरहित घालवतो. उद्या पुन्हा काळजी आहेच, पण जो भगवंताचे स्मरण ठेवील त्याला काळजी केव्हाच नसते. 28. मागल्या आठवणींनी आणि उद्याच्या भीतीने आपल्याला काळजी उत्पन्न होते. 29. एक स्थिती कायम राहत नाही म्हणून आपल्याला भीती वाटते आणि तिच्यातून काळजी उत्पन्न होते. 30. काळजी जितकी आपल्याला मारते तितकेच नाम आपल्याला तारते.
तरीसुद्धा आपल्याला काळजीची आवड आहे आणि नामाची नाही. 31. काळजी घ्यावी म्हणजे काळजी करण्याचा प्रसंग येणार नाही. 32. आपला जेवढा वेळ काळजीत गेला तेवढा वाया गेला. 33. एका माणसाने श्री महाराजांच्या पाशी तक्रार केली, महाराज काय करावे, हा माझा मुलगा मुळीच काळजी करत नाही, नुसता हसत खेळत दिवस घालवतो, पुढे याचे कसे काय व्हायचे? हे ऐकून श्री महाराज हसले व त्याला म्हणाले, तुमचे म्हणणे खरे दिसते, पण ते खरे आहेसे नुसते दिसते, वस्तुतः ते खरे नाही. तुम्ही आजपर्यंत इतकी काळजी करून काय मिळवले? शारीरिक आणि मानसिक त्रास भोगला आणि भगवंताला विसरला, इतकेच ना? मग तेच तुमच्या मुलाला का शिकवता? त्याने आपले कर्तव्य जरूर करावे आणि आनंदात राहावे, पण काळजी करू नये असेच त्याला मी सांगेन. पुढे आहे देहबुद्धी ही बोधवचने. 1. देहबुद्धी आपल्याला भगवंताचा विसर पाडते. 2. देहबुद्धीवर आपण नामाच्या मंत्राचे पाणी शिंपडूया म्हणजे तिची वाढ होणार नाही. 3. भगवंताच्या स्मरणामध्ये देहबुद्धीचे मरण आहे. 4. आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान नसणे हा जो देहबुद्धीचा स्वभाव तो आपण सगळीकडे लावतो. मनुष्य म्हणतो सगळ्या गोष्टींचे ज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण काही करणार नाही. सर्व गोष्टींचे ज्ञान त्याला मरेपर्यंत होत नाही आणि तो काही करीत नाही. 5. फार चिकित्सा करीत बसणे हे मानवी देहबुद्धीचे लक्षण आहे. दुकानात गिराईक आले आणि मालाची फार चिकित्सा करू लागले की हे गिराईक काही विकत घेणार नाही असे दुकानदार मनात समजतो. परमार्थामध्ये अतिचिकित्सा करणाऱ्या माणसाचे तसेच आहे. 6. पहाट झाली की थोडा अंधार थोडा उजेड असतो, त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे. देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे. 7. देहबुद्धीची तऱ्हा मोठी विलक्षण आहे. आपल्या सवयींच्या आड येते म्हणून मनुष्य सगुणोपासना करीत नाही. फारच सोपे म्हणून तो भगवंताचे नाम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे म्हणून तो अन्नदान करीत नाही. असा मनुष्य फुकटच जायचा. 8. विद्येची बुद्धी ही देहबुद्धीला धरून आहे, ती मारून शुद्ध बुद्धी केली पाहिजे. 9. देहबुद्धीच्या बुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथांच्या वाचनाची गरज आहे. समर्थांच्यासारखे जे गर्भश्रीमंत आहेत त्यांना वाचनाची गरज नाही.
10. एखाद्या ग्रंथाचा अर्थ आपल्याला कळला आणि तो पटला तरी हे बुद्धीचेच काम असल्यामुळे आपले कळणे आणि पटणे देहबुद्धीच्या पलीकडे नसते. याचा अर्थ असा की आपल्याला ग्रंथाचा खरा भावार्थ कळलेला नसतो. 11 नंबर, एका गृहस्थाचे त्याच्या भावाशी भांडण होते. त्याने जेव्हा आपले मृत्यूपत्र केले तेव्हा त्यामध्ये लिहिले की माझ्या शवाला माझ्या भावाचा हात लागू नये. काय ही देहबुद्धीची पराकाष्ठा. पुढे आहे 16 नंबर, पैसा ही बोधवचने, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.